सत्तार साहेबांनी असं म्हटलं की संजय राऊत यांना पवित्र करण्यासाठी आम्ही त्यांना अयोध्येला पाठवू आणि त्यांचं भाडं पण आम्ही देऊ, असं ते बोलले.
चांगली गोष्ट आहे. अयोध्येला त्यांच्या आधी आम्ही जात आलो. गेले तीस वर्ष मी अयोध्येला जातोय. अयोध्येच्या खटल्यामध्ये मी एक आरोपी आहे, त्यांना माहीत नसेल तर सांगतो. बाबरीचं प्रकरण जेव्हा घडलं तेव्हा संजय राऊत तिथे उपस्थित होते आणि सीबीआयच्या विशेष न्यायालयाच्या आरोपपत्रामध्ये संजय राऊत हे आरोपी आहेत. हे तर सत्तरला जाऊन सांगा कोणीतरी, तुझ्याकडून शिकण्याची गरज नाही अयोध्येचं आम्हाला.
साहेब, त्यांचा जो कार्यक्रम झाला साडी वाटपाचा, त्यांनी महिलांना साड्या दिल्या, मात्र महिलांनी रस्त्यावरच त्या साड्यांची होळी केली आज.
याच्यावरून त्याची काय लायकी आहे तुम्हाला समजली असेल गद्दारांची.
भाऊ, नितेश राणेंनी
एकनाथ एकनाथ शिंदे असं म्हटले आज की हिऱ्याच्या पोटी गारगोटी जन्माला आलेली आहे. बाळासाहेब ठाकरेंना हिरा म्हटले त्यांनी आणि उद्धव साहेबांना गारगोटी म्हटले.
बरं, मग आपण कोण आहात? तुम्ही सुद्धा त्या शिवसेनेच्या पोटातूनच जन्माला आलेला आहात ना? मग मग तुम्ही हिऱ्याच्या सहवासात आलेला ढेकूण आहात का, जो आता मोदीसारखे चिरडतायत महाराष्ट्रात आणि तुम्ही बघत बसताय? सोडा हे, यांना काय किंमत आहे? दोन महिन्यानंतर यांना कोणी विचारणार नाही. सोडून द्या तुम्ही. तुम्ही पण त्यांना फार महत्त्व देताय लायकी नसताना यांची. ज्या शिवसेनेनं तुम्हाला जन्माला घातलं, बाळासाहेब ठाकरेंनी, उद्धव ठाकरेंनी, तुम्ही नाही तर कोण होता? हे स्वतःला प्रश्न विचारा. तुमचा बाप झालाय मोदी. तिथे मुंबईमध्ये मोदी आले ते पोस्टर बघा, बाळासाहेब ठाकरे इंच असे नखभर आणि मोदी हातभर, ही यांची शिवसेनेची निष्ठा बाळासाहेब ठाकरेंवरची. यांच्याकडनं आम्हाला नीतिमत्ता, निष्ठा शिकण्याची गरज नाही. हे आमचं दुर्दैव असेल यांच्याकडनं जर आम्हाला काय शिकायला लागलो तर. हे दोन महिन्याचे पाहुणे आहेत. दोन महिन्यानंतर यांनी लंडनला घरं घेतली आहेत सगळ्यांनी, पळून जाण्याची ज्यांची सगळी व्यवस्था आहे. मी तुम्हाला यांच्या सगळ्यांच्या लंडनच्या घराचे पत्ते देऊ शकतो, दहा लोकांचे. हे लंडनला ह्यांनी कुठे कुठे जमिनी घेऊन घरं घेतलेले आहेत, पेंट हाऊसेस घेतलेले आहेत, हे सगळे पळून जाणार आहेत परदेशामध्ये. हे सगळे बघा तुम्ही, जर त्यांना हवं असेल तर मी पत्ते देतो. न्यूयॉर्कला कोणी घेतलं आहे घर, लंडनला कोणी घेतलं आहे घर, हां, आणि इतर कुठल्या देशामध्ये कोणी काय केलं आहे सगळं देईन मी. तर हे पळपुटे लोक आहेत, दोन महिन्याने पळून जाणार आहे. त्यांना माहिती आहे तुरुंगात जाणार भविष्यामध्ये सगळे. चला,
लाडक्या बहिणींचा लाडक्या बहिणींचा माल, लाडक्या बहिणींकडे डायरेक्ट माल जातो आहे, तसा मतांचा मालही आपल्याकडे येणार आहे असं वक्तव्य गुलाबराव पाटलांनी केलं आहे.
सर, एक
स्वतः मात्र मालामाल झाले आहेत पन्नास पन्नास कोटी घेऊन. बहिणींचं मला माहीत नाही.
सर, ते नितेश राणेंनी नितेश
सर, नितेश राणेंनी एक वक्तव्य केलंय, एका बापाची अवलाद औलाद असेल तर समोर या, शिव्या द्या नाही तर सगळ्या तोंड वाढवून देऊ म्हणतायत. आपल्याला आव्हान दिलंय त्यांनी.
साहेब साहेब तुम्हाला आव्हान दिलं.
साहेब, साहेब, तुम्हाला आव्हान दिलंय.
कोण नितेश राणे? कोण नितेश राणे?